राम राम मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं, कारण तुमच्यासाठी घेऊन आली खारा वांग्याची रेसिपी. तर ती कशी बनवायची आहे हे तर आपण बघणारच आहोत माझ्या रेसिपीमध्ये. पण बघा दिसायला कसं दिसतंय छान, अगदी लहानापासून ते मोठ्यापर्यंत आवडेल अशी वांग्याची रेसिपी आज तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला आपण बघूया ही वांग्याची रेसिपी, खाऱ्या वांग्याची रेसिपी तुम्हाला आज मी शिकवणार आहे. तर चला बघूया. तर बघा इथे मी पाच वांगी घेतलेली आहेत, मधून काप करून घेतलेले आहेत आणि दा म्हणजे त्याचे देठं अर्धे अर्धे कट करून मी पाण्यात टाकलेलं आहे वांगं, नाहीतर काळं पडतं. यात एक चमचा मीठ टाकायचं आहे, काळे पडणार नाहीत वांगी. खरपूस शेंगदाणे भाजून घेतले आहेत एक वाटी आणि अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, आठ ते दहा लसणाच्या कळ्या घेतल्यात मी आणि कढीपत्ता घेतलेला आहे आठ ते दहा लस आणि थोडंसं खोबऱ्याचा तुकडा आणि कोथिंबीर, इतकं सामान घेतलेलं आहे मी. तर चला बघून घेऊया मसाला कसा तयार करायचा. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि यातच मी अद्रक आणि लसूण टाकते. तर इथं लसणाचं प्रमाण मी आठ ते दहा कळ्या घेतल्यात आणि ओलं खोबरं घेतले थोडंसं आणि कोथिंबिरी भरपूर घेतली आहे. खारं वांगं बनवायचं तर कोथिंबिरी भरपूर घेतलेली आहे मी आणि आता मिक्सरला लावून घेते. तर इथं बघा मी मिक्सरमधून वाटून झाले आहे. तर मी कसं वाटलं आहे हा मसाला, खूप बारीक नाही केलेला आणि खूपही जाड नाही ठेवलेला, तर असा दरदरच वाटायचं. तर इथं मी जाडसर वाटून घेतलेलं होतं आणि एका प्लेटमध्ये काढलेला आहे हा मसाला. यातच मी मीठ टाकणार आहे. तेलात आपण काहीच मसाले टाकणार नाही आहे, या मसाल्यातच मसाले टाकणार आहोत. तर इथे मी मीठ टाकलेलं आहे, साधारणतः मी हाताने टाकलं आहे पण मला दीड चमचा मीठ लागतं, तर दीड चमचा मी मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला मी यात घेणार आहे. तर मी तर एव्हरेस्टचा गरम मसाला वापरला आहे, अर्धाच चमचा घ्यायचा आपल्याला, खूप जास्त घ्यायचा नाही आहे. आणि ह्या हा मसाला हाताने व्यवस्थित कालवून घ्यायचा आहे. ह्याच्या गाठ्या फोडून घ्यायच्यात आतून आणि कुठं जाडसर मसाला राहिला असेल, खूपच जाड जो दातात लागेल तर तसा मसाला असेल तर काढून घ्या, जसं की अद्रक लसूण वगैरे. तर इथे मी कापलेले वांगे काढून घेतलेत पाण्यातनं आणि पाण्याचा शितोडा मारलेला आहे. तर थोडंसं ओलसर केला आहे मी मसाला, कारण आपल्याला वांग्यामध्ये भरायचं आहे. सुटसुटीत मसाला वांग्यामधनं निघून पडतो म्हणून ओलसर केला आहे. आणि आता ह्या वांग्यांना आपण काप केले, त्यात मसाला भरून घ्यायचा आहे. तर हा मसाला आपण का भरतोय, तर यात आपण हे फ्लेवर देणार आहोत मसाल्याचं, जे आपण लसूण अद्रक खोबरं आणि कोथिंबीर वगैरे टाकून वाटलेलं आहे. तर इथं मी पाचही वांग्यांमध्ये मसाला भरलेला आहे. हा बघा, अगदी असेच भरून घ्यायचे सगळे वांगे. तर आपण फोडणी मारणार आहोत. तर चला बघूया फोडणी कशी मारायची. तर इथं मी दोन चमचे तेल घेतले तर यात मी एक चमचा मोहरी टाकणार आहे. चांगली मोहरी तडकायला लागली की मग जिरे टाकायचे आहेत आपल्याला एक चमचा. माझे जिरेही तडकून गेलेत, मी कढीपत्ता टाकते. कढीपत्ताही चांगला तडकून झाला आहे. आता माझे भरलेले वांगे सोडते मी तेलात. तर इथे बघा मी भरलेले वांगे सोडते. मी इथं देठासंगच कापून घेतले. देठाचं म्हणजे चव असते असे म्हणतात, तर इथं तसंच कापलेलं आहे, मी काप करून घेतला आहे आणि अगदी मसाल्यांमध्ये व्यवस्थित फिरवून घ्यायचा आहे. तर आपल्याला तो मसाला जो राहिलेला आहे तो यात टाकून घ्यायचा आहे आणि पटकन पाणी नाही टाकायचं आणि पाणी टाकलं तर कोमट पाणी करून टाकायचं आहे. तर इथं मी मसालाही पूर्ण व्यवस्थित परतून घेणार आहे. तर सगळं व्यवस्थित फिरवून घ्या तेलात. इथे बघा मी फिरवून झाले आणि वांग्यांना बघाल तर एक गोल्डन कलरचं आलं आहे आणि शिजल्यासारखे झालेत. तर आपल्याला असं अर्धे शिजवून घ्यायचे तेलात आणि मसाल्यात. आणि इथं थोडंसं मी कोमट पाण्याचा वापर करते, अगदी थोडं घेतलेलं आहे, खूप जास्त घ्यायचं नाही. मसाला आपल्याला वांग्यांमध्ये चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर इथं मी थोडंसं पाणी घेतलं आहे. तर इथं तुम्हाला जरी सरबरीत भाजी करायची असेल तर इतकंच पाणी ठीक आहे. जर रश्श्याची करायची आहे तर तुम्हाला पाणी वाढवावं लागेल. तर इथं मी थोडंसं सरबरीत करून घेतलं आहे आणि त्यातच शिजवून घेणार आहे आता. तर याला झाकण लावून दोन ते तीन मिनटं शिजवून घेणार आहे. तर इथे मी झाकण लावलेलं आहे आणि इथं दोन ते तीन मिनटं झाली आहेत. तर चला बघूया. तर इथे बघा वांगे कशी छानपैकी शिजलेले आहेत. तर इथे माझे वांगे शिजलेले आहेत, पण मला सरबरीत भाजी करायची नाही आहे, रसा भाजी करायची. तर थोडंसं पाणी मी टाकणार आहे गरम. तर मला जितकं लागतंय तितकं मी रसा करणार आहे. तर इथं साधारण मी एक ते दीड ग्लास होईल इतकं पाणी घेतलं आहे आणि हा हे बघू शकता. आणि याला खूप जास्त शिजवायची गरज नाही आहे, मी वांगे खूप छान शिजवून घेतलेत. तर उकळी फोडून घ्यायची आणि मग गॅस बंद करून टाकायचा, आपले वांगे तयार होतील. तर इथं मी दोन ते तीन मिनटं झाकण परत लावते, उकळी येते पटकन झाकण लावल्यानंतर. तर हे बघा उकळी यायला चालू झालेली आहे. तर इथं मी दोन ते तीन मिनटं ह्या वांग्यांना शिजवून घेतलं होतं आणि आता उकळी आलेली आहे. तर मी बंद करणार आहे गॅस. तर इथं माझे वांगे आधी शिजलेले होते, मी फक्त पाण्याला उकळी फोडत होते आणि मसाला चांगला शिजतो. तर इथं माझे वांगे तयार झालेलं आहे, खारं वांगं तयार झालेलं आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी खारे वांग्याची? जर चांगली वाटली असेल तर